द्याने गावाच्या आंबेडकर नगर मधील या बैठकी प्रसंगी उपस्थित सर्व सन्मान्य नेतेगण, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, सर्व तरुण सहकारी मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मामा असेल, भारत भाऊ असेल, निकम साहेब, आपण सर्व भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पुतळा गेल्या वीस पंचवीस वर्षांच्या पासून आपलं सर्वांचं स्वप्न होतं आणि केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जी घटना आपल्या देशाला जे संविधान दिलंय त्याच्यामुळेच इथपर्यंत तो कार्य करू शकतो. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्वजण भाग्यवान आहोत की ही संधी आपल्याला मिळाली आणि याचं खऱ्या अर्थाने क्रेडिट जर द्यायचं असेल तर ते क्रेडिट माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना आपण दिलं पाहिजे. त्यांना मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्याच्या नंतर जेव्हा ते मालेगावला आले होते, त्यांचा जो कार्यक्रम लागला तर त्याच्यामध्ये मालेगावला काय काय अपेक्षित आहे ही जी आमची बैठक संपन्न झाली होती, त्या बैठकीमध्ये चार पाच मालेगावच्या विकासाच्या संदर्भातले जे काही मुद्दे आपण तिकडे ठेवले होते, मालेगाव जिल्हा, नारपार प्रकल्प, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पुतळा, हे जे काही चार पाच मुद्दे होते त्याच्यातला हा एक मुद्दा होता. मालेगाव जिल्हा त्या दिवशी घोषणा होता होता राहिली, काही टेक्निकल प्रॉब्लेम आले, नाहीतर त्या दिवशी आपला मालेगाव जिल्हा जाहीर होणार होता. हरकत नाही, आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर maharashtra त अनेक जिल्ह्यांची मागणी आहे आणि म्हणून तो विषय तेवढा राहिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण त्याचा पाठपुरावा करून मालेगाव जिल्ह्याची निर्मिती आपण करून घेणार आहोत. मला वाटतं भारत भाऊ, निकम साहेब, तुम्ही सर्व जी काही वस्तुस्थिती, मामा साक्षीदार आहे, भारत चव्हाण म्हणजे त्या घडामोडीमध्ये काही गोष्टी दहा लोकांच्या समोर मी पण बोलू शकत नव्हतो आणि ते पण बोलू शकत नव्हते. आता कोणाचा विरोध आहे हे बाहेर बोलणं आम्हाला जे ज्या पदावर आपण आहोत त्या पदावर ते बाहेर बोलणं योग्य नव्हतं आणि म्हणून आम्ही आपसात बसायचो.
दादा भुसे मी पण आहे.
नाही, ठीक आहे. तर त्याच्यातला मार्ग काढून सर्व समाजाला विश्वासात घेऊन आपण इथपर्यंत मार्गक्रमण केलं आणि आपल्या सर्वांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं ते कार्य सिद्धीस नेण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. आणि म्हणून मला वाटतं की याचं संपूर्ण श्रेय मालेगावकरांना आहे, ज्यांनी या पुतळ्याच्या साठी गेली अनेक वर्ष लढा दिला, त्यांना याचं श्रेय जातं. एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आता द्याने गाव असेल, आपला आंबेडकर नगरचा हा परिसर असेल, अरे शासकीय जागेवरची घरं अतिक्रमण म्हणून पहिले नोंद होती, त्याच्या डोक्यावर कायमची टांगती तलवार होती की हे अतिक्रमण घरं कधी पण काढून जातील. आणि म्हणून द्याने गावापासून मालेगाव तालुक्याने याचा पाठपुरावा केला. पंधरा वर्ष संघर्ष चालला आणि maharashtra सरकारला एक नवीन नियम करावा लागला. दोन हजार अकराच्या पूर्वी राहणारे जे लोक आहेत, शासकीय जमिनीवर जर ते घर करून राहत असतील तर त्या घरांची जागा त्यांच्या नावावर करून द्यायची. आणि ती जागा त्यांच्या नावावर करून देत असताना मला वाटतं पाचशे फुटापर्यंतची जागा तर सर्वांना मोफत आहे आणि पाचशे फुटाच्या पुढची जागा आम्ही त्याच्यात नियम करताना एस सी आणि एस टी कॅटेगरीला विनामूल्य देण्याचा नियम त्याच्यामध्ये आपण करून घेतो. मालेगाव शहराचा जर विचार केला तर आपल्या हिम्मतनगरच्या पासून तर शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये जवळपास सोळा अठरा अशा जागा आहेत. आज इथे चंद्रमणी नगर का, चंद्रमणी नगर, बापू गांधी नगर, महात्मा फुले नगर, गणेश नगर, तर साधारणपणे नुसतं द्याण्याचा जरी विचार केला तरी हा आकडा तीन हजारच्या पुढे आहे. आणि मालेगाव शहराचा विचार केला तर सहा हजारच्या पुढे अशी घर आहे. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये एकोणतीसशे घरांचे उतारे सिटी सर्वेचे त्यांच्या नावावर लागून ते उतारे त्यांना देऊन टाकलेले आहेत. मिळाले की तुम्हाला? आहेत, तुम्ही पण काढू शकता. एकोणतीसशे लोकांचे उतारे तयार झालेले आहेत, ते तुम्हाला पण डायरेक्ट मिळू शकतात. आणि जे तीन हजार राहिलेले आहेत ते तीन हजार एवढ्या तीन महिन्यामध्ये करून आपण त्यांचे पण उतारे त्यांच्या नावावर करून देणार आहोत.
फक्त एक दोन तीनशे घरं अशी आहेत की ते नियमात बसत नाही, कुठे रिझर्वेशन आहे, कुठे ते डीपी प्लॅनवर आहे. आणि म्हणून तेवढा दोन तीनशे घरांचा जर विषय सोडला सहा हजार पैकी, तर बाकीच्यांच्या घरांची जागा त्यांच्या नावावर लागणार आहे. आणि त्याला नावावर लावताना आताच्या घडीला त्या घरातल्या माणसाचं नाव आहे, परंतु आता आपण असं करतो की त्या घरातली प्रमुख जी महिला आहे त्यांचं पण नाव सात बारा त्या सिटी सर्वेच्या उतार्यावर आपण लावतो. मला वाटतं मागच्या काळामध्ये आपलं जे काही सामाजिक सभागृह आहे है ना, तर तिथे नवीन वास्तू किंवा त्याच्यावर मजला असं काम आपण सूचना केली होती, त्या कामाला मान्यता मिळालेली आहे. पाठीमागे जी काही जागा आहे तिथे एक मोठं समाज मंदिर, लग्न कार्य, सुखदुःखाचे कार्यक्रम होऊ शकतील असा एक मोठा प्रकल्प, किती एक कोटी आपण भूमिपूजन केला ना मागे आपण हॉस्पिटलच्या अलीकडे, हा नव्वद लाख रुपये की जिथे छोटे मोठे सुखदुःखाचे कार्यक्रम होऊ शकतील असा पण प्रकल्प आपण मंजूर केलेला आहे. हॉस्पिटल पण जवळच आपलं होत आहे. तर मी आपल्या सर्वांचा आभार मानतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.